आपल्या घरी आपल्या दारी kokan Marathi 24 तासची मुसाफिरी. kokan Marathi 24 तास घरगुती गणेशोत्सव सजावट स्पर्धा 2024 वर्ष दुसरे. स्पर्धेचे नियम: आकर्षक देखावा म्हणजे सजावट, प्रदूषण विरहित साधनांचा वापर, आकर्षक मूर्ती, घरगुती वातावरण म्हणजेच स्नेहसंमत एकोपा, विद्युत रोषणाई, पारंपरिकपणा हे मुद्दे विचारात घेऊन बक्षीस देण्यात येतील. प्रथम, द्वितीय, तृतीय मुख्य बक्षीस असून 5 उत्तेजनार्थ बक्षीस असतील. तर प्रत्येकाला kokan Marathi 24 तासचे सहभागाचे प्रमाणपत्र देखील देण्यात येईल. प्रवेशासाठी इच्छुकांनी 9702212416 या भ्रमणध्वनीवर संपर्क साधावा. ही स्पर्धा पालगड विभागापुरती मर्यादित असेल. तसेच माझा बाप्पा आहे लय भारी हे महाराष्ट्रातील गणेश भक्तांना प्रसिद्ध करण्यासाठी व्हिडिओ पाठवू शकतील. अधिक माहितीसाठी संपर्क करा 9702212416. धन्यवाद.